मग सत्तावीस टक्के आरक्षण जर ओबीसीला दिलं तर जे दहा टक्के आहे ते जर आपण मराठ्यांना दिलं तर कोणाला कोणाला धक्का लागत नाही.
नाही, तेच सांगितलं मी, म्हैस पाण्यातून वर सावधा.
कुठे आहे? हे बघा, याचं टायटल बघा काय.
चालतं चालतं, वाचतो मी निवांत वाचतो. आता ते लय मोठं आहे ना, हे काही एक मिनिटाचा नाही ना आता विषय.
हां हां नाही नाही तुम्हीच ठेवा ते पेपर, हे दोन्ही तुम्हाला तुम्ही चालले आहे. पूर्ण वाचा. निश्चिंत. आणि काही असेल मला क्वेरी काही असेल सांगा, केव्हाही सांगा. आणखी एक बैठक. सर्वप्रथम मी आपलं अभिनंदन करतो आणि आमचा पाठिंबा ओबीसी समाजाचा संपूर्ण पाठिंबा तुम्हाला आहे.
धन्यवाद.
आणि केवळ नुसता कोरडा पाठिंबा नाही तर हा आरक्षणाचा तिढा कसा सुटू शकेल याच्या संदर्भात मी एक फॉर्म्युला घेऊन आलो आहे, नवीन फॉर्म्युला. काय आपण आतापर्यंत हे सांगत होतो की आपल्याला पन्नास टक्केच्या वर जाता येणार नाही, परंतु आता जे सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहे काही, ज्याच्यामुळे इम्पेरिकल डाटा ज्याला म्हणतो, इम्पेरिकल डाटा म्हणजे लोकसंख्या. तर लोकसंख्या जर तुमची सत्ता सत्तावीसपेक्षा जास्त असेल तर तुम्ही देऊ शकता, अशा प्रकारचे सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहे. फॉर्म्युला मी सांगितलं आहे त्यांना. हे बघा, हे बघा आपण स सत्ता
तुम्ही फॉर्म्युल्यात साधारण राठोड सर, साधारण किती मुद्दे आणलेत फॉर्म्युल्यामध्ये, मुद्द्यावाईज सांगा.
हे बघा कसं आहे की आजपर्यंत आपण काय सांगत होतो, पन्नास टक्केच्या वर देता येत नाही, बरोबर. मी असा फॉर्म्युला आणलेला आहे की आपण पन्नास टक्केच्या वर सुद्धा आरक्षण देऊ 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 शकतो, परंतु ते सत्तावन्न टक्केपर्यंत देऊ शकतो. काय झालं की आपल्याकडे इम्पेरिकल डाटा नव्हता आजपर्यंत, आणि इम्पेरिकल डाटाचा अर्थ आपण माहीत आहे की बिहारमध्ये जेव्हा लोकसंख्या झाली तर ओबीसीचं पर्सेंटेज वाढलं, म्हणून त्यांनी पर्सेंटेज वाढलं. आणि आपलं बघा तामिळनाडूचं उदाहरण सगळ्यांना माहीत आहे, तिथेसुद्धा लोकसंख्या झालेली आहे आणि लोकसंख्या झाल्यामुळे त्यांनी आधीच वाढवलं आहे. आपल्याकडे बांटे आयोगाने जो अहवाल दिलेला आहे त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्ताने, त्याच्यात त्यांनी म्हटलं आहे की सदतीस टक्के ओबीसी आहे, तर सदतीस टक्के आपण ओबीसींना आरक्षण देऊ शकतो. हा एक फॉर्म्युला म्हणजे पन्नास टक्केच्या वर आपण देऊ शकतो. आता हे करत असताना काय होईल की ओबीसीला धक्का लागू नये, ओबीसीला धक्का लागू नये सगळेच म्हणतात. तर हा जो माझा फॉर्म्युला काय म्हणतो, आपण ओबीसीला किती टक्के आरक्षण देतो तर सत्तावीस टक्के आरक्षण देतो. मग सत्तावीस टक्के आरक्षण जर ओबीसीला दिलं तर जे दहा टक्के आहे ते जर आपण मराठ्यांना दिलं तर कोणाला कोणाला धक्का लागत नाही. सत्तावीस टक्के ओबीसीला राहील आणि दहा टक्के आपण मराठा आणि कुणबी आणि लेवा पाटील आणि पाटीदार यांना देऊ शकतो. हा एक फॉर्म्युला आहे.
आणि त्याच्यामुळे जे आजपर्यंत जे आपलं घोडं अडलेलं आहे, कुठं अडलेलं आहे, इथेच अडलं आहे ना, पन्नास टक्केच्या वर देता येत नाही म्हणून सुप्रीम कोर्टाने आपल्याला नाकारलेलं आहे. तर आता प्रश्नच नाही, हे कायद्याने सांगते, म्हणजे मी सांगतो म्हणून नाही, तर सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहेत की पण तुमच्याकडे जर सत्तावीस टक्केच्या वर असेल तर तुम्ही देऊ शकता. म्हणून हा जो जटिल प्रश्न आहे हे आपल्याला सोडवता येईल, त्याचा मला आनंद झाला. आणि जेव्हा सरकारकडे मी जातो, मिटिंग मागतो, मागत नाही, ठीक आहे, मग आमचं प्रति सरकार बसलं आहे नाही ते जरांगे सरकार, मग त्यांच्याकडे आलो आहे, एवढंच आहे.
हे सगळं अभ्यासान ते ते आम्ही वाचून बघूया. मात्र त्यांना आत्ता शब्द दिलेला नाही. ज्यावेळेस ते आमच्या लक्षात येईल की समाजाचा याच्यामध्ये फायदा आहे नाही, सरकारची बैठक लावायची त्यांना, असं त्यांचं म्हणणं आहे. सरकारची बैठक कधी की ज्या आता हे ज्वलंत प्रश्न आहे मराठ्यांचा, याच्यामध्ये मराठा समाजाचा फायदा होतो, एक टक्काही मराठ्यांना दगाफटका होत नाही, त्यावेळेस सरकारला सांगताय. आत्ताच त्यांना शब्द द्यायचा, आम्हाला आज माहीत नाही त्यांचा फॉर्म्युला काय, आम्ही नीट अभ्यासून नाही घेतला तो. आणि आधीच सांगायचं की हो हो आम्ही सरकारची बैठक लावतो. सरकारची बैठक कधी लावायची? ज्यावेळेस आपल्याला आपल्या समाजाचं याच्यामध्ये हित आहे आणि फायदा होतो त्यावेळेस. आणखीन ते वाचलंच नाही तर आधी वरवर काय म्हणू ना, आमच्या जुन्यात जुनी म्हणे म्हैस पाण्यातून वर सावदा, माहीतच नाही काय, आणखी ते जाणून घेतल्याच्या नंतर बघू, आत्ता नाही.
त्यांनी एक पाच सहा मुद्दे मांडले तुमच्याकडे, त्याच्यामध्ये राजकीय आरक्षणाचाही एक मुद्दा होता, ओबीसीच्या टक्केवारीला धक्का न लागता सुद्धा दहा टक्क्यापर्यंत आरक्षण, असे एक दोन तीन जे मुद्दे होते हे तुम्हाला कसे वाटले?
नाही तेच सांगितलं मी, म्हैस पाण्यातून वर सावदा, त्यातलं पो त्याच्यात पोट पोटात शिरल्याशिवाय, ते पूर्ण बघितल्याशिवाय अभ्यास पूर्ण गोष्टीनं बोलू नये, कारण ते पण कायदेतज्ञ आहेत. काही गडबडीत समाजाची फसवणूक होत असती आणि आपल्याला मला ती किमान नाही करायची, माझ्या खांद्यावर जबाबदारी असल्यामुळं मला पूर्ण समाज आरक्षणात पाहिजे आणि त्याच्यातून जात नाही प्रथमदर्शनी माझ्या लक्षात आलेलं आहे. परंतु त्यांनी दुसरा एक फॉर्म्युला त्याबरोबर दिलेला आहे, ते सगळं एकूण वाचन करून नंतर मग पाहू. आम्हाला ते योग्य वाटलं तर आम्ही त्यांना शंभर टक्के बोलू, सांगू, नंतर पुढचे निर्णय घेत राहू, पण आज नाही.
बरं, ते सुरुवातीला आल्याबरोबर एका मुद्द्यावरून तुम्ही त्यांच्यावरती चिडला होता, खडे बोल सुद्धा सुनावले, नंतर haribhau rathod तुम्हाला सॉरी सुद्धा म्हणाले, काय मुद्दा आहे तो?
नाही ते काय झालं, ते ज्येष्ठ आहेत असं नाही, पण पण खरं बोललो, खरं बोललो. मला पहिल्यापासून आता ते आवाज तसा आहे आणि खरं बोलायची सवय आहे. मग आम्ही ते सोबत एकत्र होतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन होता, त्यादिवशी आम्ही सोबत होतो. आम्ही पूजा अर्चा केली, तिथलं सगळं संपल्याच्या नंतर तिथं बारा बलुतेदारांचे सगळे ज्येष्ठ नेते बांधू बंधू आले होते आमचे. आणि आपण त्यांना त्याच दिवशी शब्द दिला की आपण, त्यांचं म्हणणं होतं ओबीसीला छोट्या छोट्या जातींना आरक्षण खाऊ दिलं जात नाही ओबीसीमध्ये, त्यांचा वेगळा प्रवर्ग पाहिजे. आपण त्या दिवशी कुठलीच विचार न करता, कोण कोणाचीही पर्वा न करता डायरेक्ट मराठा समाजात त्यांच्या पाठीशी आणि वेगळा प्रवर्ग झाला पाहिजे, जाहीर पाठिंबा मीडियात दिला. त्यानंतर चार सभेत बोललो मी, त्यानंतरही आणि ते काल परवा डायरेक्टच म्हणले, म्हणजे ज्येष्ठ माणसानं कसं हाताळायचं समाज काय, हे थोडंसं मला रात्री हे झालं की एवढे मोठे अभ्यासक आहेत, कायद्याचे अभ्यासक आहेत आणि हे असं बोलतात की जरांगे आमची मागणीबद्दल बोलत नाही. अरे यार म्हणलं हे असं कसं गैरसमज समाजात पसरू शकतात, गैरसमज कसं काय पसरू शकते? म्हणून आता ते आलेत म्हणून विचारणं काम होतं. मी फोन करून त्यांना विचारलं नाही आणि कोणी पड परस्पर तिकडं बोलला तर मला सवय नाही तो असं का बोलला म्हणून. ते आलेत म्हणून बोललो, नसते आले तर विचारलं सुद्धा नसतं.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.